मित्रांनो, मी कुलकर्णी स्वराली नरहरी, इयत्ता सहावी ब ची विद्यार्थिनी. श्याम आपल्यासमोर श्यामची आई या कथा मालिकेतील सदोतीसवी कथा सांगणार आहे, जिचे नाव आहे अब्रूचे धिंडवडे. शेवटी आमच्यावर मारवाड्याने कर्ज वसुलीसाठी फिर्याद करायचं ठरवलं. व्याज व मुद्दल मिळून चार हजाराची फिर्याद त्यांनी दिली. दावा सुरू झाला. कोर्टात सावकारचं देणं आम्ही योग्य ठरलं आणि सारी होती नव्हती ती मिळकत जप्त करून तिचा लिलाव व्हावा असा न्यायालयात निकाल दिला. त्याच दिवशी पालगड लिलावाची दवंडी पिटली जाणार होती. आईला दोन दिवस एक घासही गिळवला नाही, डोळ्याला डोळा लागला नाही. आई जगदंबे, शेवटी डोळ्या देखत माझ्या अब्रूची धिंडवडी होणार ना, या कारणांनी ती दृष्ट दवंडी ऐकायची. आई माझे प्राण ने ना ग, आई नको हा जीव, अशी ती प्रार्थना करत होती. दवंडी देत दवंडीवाला शाळेजवळ आला. त्यानं ढोलक वाजवलं, दवंडी दिली. सारी मुलं ऐकू लागली. दवंडीवाला पुढे जातात माझ्या भावाला मुलं चिडू लागली. ढूम ढूम ढूम. पुरुषांच्या घराची जप्ती होणार ते पाहून पुरुषोत्तम रडू लागला. दहा वाजले, शाळा सुटली. नानग्यानं करावी तशी गत कोणाटी पुरुषोत्तमाची केली. मुलं त्याच्या ढूम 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 करीत मागं लागली. तो रडत घरी आला. आईला बिलगला, म्हणाला, आई मुलं चिडवतात ग, तुझ्या घराची जप्ती होणार, शेणाची दिवे लागणार, आपल्याला घरातून बाहेर काढणार. आईने त्याला जवळ घेतलं, काहीच बोलली नाही. दुपारी पोलीस, कारकून, तलाठी, सावकार, साक्षीदार आमच्या घरी आले. स्वयंपाकाची चार भांडी ठेवून बाकी सर्व भांडी त्यांनी एका खोलीत एकत्र केली. होतं नव्हतं तेच सारं खोलीत टाकून दिली. खोलीला कुलूप लावलं, त्यावर सील केलं. आम्हाला राहायला दोन खोल्या मोठ्या कृपेने देण्यात आल्या. आई इतका वेळ उभी होती, ती प्रमाणे थरथर कापत होती. अंगात ताप, मनात मनस्ताप आतून बाहेरून भाजून निघत होती. मंडई निघून जाताच आई थाडकन खाली पडते. आई आई असं म्हणत पुरुषोत्तम रडू लागला. वडील आईजवळ गेले. त्यांनी तिला उचलून अंथरुणावर ठेवलं. थोड्या वेळानं शुद्धीवर आले व म्हणाले, ज्याला मी भीत होते ते शेवटी झालंच. आता जगणं आणि मरणं काय सारखंच. धन्यवाद.